पालघर तालुक्यातील निहे गावात बुधवारी पहाटे भीषण घटना घडली. सुदैवाने या अपघातात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. पहाटे 5:30च्या सुमारास नागझरी ते पालघर डेपोची ST bus गावाच्या हद्दीतून जात असताना अचानक 11 केव्ही क्षमतेची विद्युत वाहक तार तुटून थेट बसच्या टपावर कोसळली. सुदैवाने बसमध्ये प्रवासी नव्हते, मात्र चालकाला सौम्य स्वरूपाचा शॉक बसला. त्यानंतर त्यांना नागझरी येथील लाईफलाईन रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. घटनेनंतर ग्रामस्थांनी तात्काळ सतर्कता दाखवून महावितरणाशी संपर्क साधला. वायरमॅन कल्पेश वावरे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तुटलेली तार बाजूला करत विद्युत प्रवाह खंडित केला. या तात्काळ कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला. तसेच झाडीत अडकलेल्या वीजवाहक तारा, झुकलेले खांब आणि लोंबकळणाऱ्या केबल्स यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरवर्षी पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर महावितरण विभाग एप्रिल मे मध्ये झाडांच्या फांद्या छाटणी तसेच विद्युत खांब तसेच विद्युत पेट्या दुरुस्त करण्याचे काम हाती घेत असतात, जेणेकरून पावसाळ्यामध्ये लाईट जाणार नाही आणि ग्रामस्थांना याचा त्रास होणार नाही. ह्यासाठी पावसाळ्या अगोदरच महावितरण अशी कामे करत असतात. परंतु यंदा 6 मे पासून अवकाळी पावसाने सुरुवात केल्यामुळे पावसाळ्या अगोदरची कामे सर्व खोळंबली असल्यामुळे अवकाळी पाऊस सुरू झालाय तेव्हापासून लाईटचे लपंडाव सुरूच आहेत.